माझं लय नाव ह्यानं बदनाम केलंय आर्यनवाल्यानं. ह्याला दाखवितो. ए बारक्या, टेबलला ये रे.
अहो, तुम्ही कशाला आला हो डबल?
काय झालं रे?
अहो, मालक दुनियाचा बॉम्ब मारायला, तुम्हाला येऊ नको म्हणलं तरी बी येऊ लागला तुम्ही. असं करू नका लोक उपाशी चालले आहेत. आमच्या नोकऱ्या धोक्यात घालता बघा तुम्ही.
अरे पैसे घे ना.
पैसे फेसे नको, भाकरी नाहीत.
भाकरी नाहीत?
हा हा.
अरे मग जेवायचं दे ना, भाकरीचं बघू पुढच्या पुढे.
नाही नाही, भाकरी नाही, तुम्ही जावा बरं, जावा.
अरे तू ताट आण, बाकीचं बघू भाकरीचं.
अहो, भाकरी नाही तर थापाय कोणी नाही ना.
जा तू आधी ताट आण, ते भाकरीचं बघतो मी. आधी ताट तर आण. ताट आणल्यावर तर भाकरी आणीन की. दरबारीचे नखरे आहेत ह्यांची.
हे घ्या.
अरे हे झालं रे बाबा. भाकरी कुठं आहे ता?
भाकरी नाही ता, बाया नाही ता, बाया गावाकडे गेल्यात.
भाकरीचीच अडचण आहे ना?
हो.
हा, हे राहू दे, चल चूल दाखव मला कुठं आहे ती.
चूल कशाला उगच?
तू पुढला बोल नको, तू आधी चूल दाखव माझी, मी बघतो काय करायचंय ते. बाजरीचं ज्वारीचं पीठ आहे ना?
हाय हाय.
आणि चल दाखव चूल कुठं आहे ती.
चला.
चल. तुमच्या दरबारीचेच नखरे आहेत, कधी शेरवा नाही, भाकरी नाही. चल पुढे, नाही तर पालतं घालून तुडवील कडू.
चला.
चल.
हेव का हे माणूस गेलो वाटतो भाकरी थापणार.
भाकरीचीच अडचण आहे ना?
हो.
तुला काय मी कमी वाटायलो का? तुझी आज काडीच लावून जातो. जा भाकरीची प्लेट आण.
ओ धराई.
ना ठीक आहे, जा तू बघ बाकीचं. याला बघतो मी, मला सांगायला यायला. या हॉटेल आर्यन वाल्यानं प्रत्येक वेळेस माझ्या संग कुटाने करायला. कुठं शेरवाच नाही, कुठं काहीच नाही, असं नसतंय ना. भाकरी येत नाहीत, याला भाकरीच करून दाखवतो. फेस येईल, डोळ्यात धूर जाईल, पण हॉटेल आर्यनवाल्याची आज जोरच जिरवितो. लय त्यानं मला 2-3 वेळ धोका दिलाय. अहो चांगलं जेवण आहे म्हणून येतंय माणूस, एवढ्या लांब काही आलोय का? भाकरीच करीन पण त्याचा नशाच जिरवितो. मला अन्नाला आर असले लय बघितले तर मी. नका खेळ करू माझ्या संग. उग ना.
आता दाखवतो ह्याला, मला पंगे घ्यायलाय. झाल्या 35 भाकरीची सोय. अरे ही राहिली की एक. डोळ्याची आग उठल, पण आज ह्याचा नशाच जिरवितो. आता मला येड्यात काढीत होता. शेरवा नाही, भाकरी नाही, ह्याला लय दिवसानं बघायलोय. डोळ्याची आग उठली, पण आज ह्याची आग जिरवितो मी. आता छ्या मायला मला कट हाणतय का? हा. ए बारक्या वाकट्या तोंडाच्या, शेरवा घेऊन ये आता. अबे माकडा, अरे शेरवा आण ना.
हा.
चल निघ.
खावा.
हा, राईट बनविलं.
chicken का?
च्या मायला मला सांगायलेत शेरवा नाही, कधी भाकरी नाही, कधी बकर पळालंय, कधी कोंबड्या नाराज आहेत. बापाची पेंड आहे का दरबारीशी यायला आणि जायला रिकाम? 250 किलोमीटर यायला मला काय टेन्शन नाही का जीवाला? हा. आधी शेरव्याचं बघतो. हा. ए बारक्या, अबे आलास का?
बोला की.
अबे शेरवान ना.
संपला.
तू शेरवान, भाकरी मी थापल्यात, भाकरी संपूजीस तर शेरवा पुरव.
हा प्या.
नेक मध्ये नेक, वाकट्या तोंडाच्या नजर लावशील. आज शिजविना बी हो नका.
मेजर आहेत का तिथे? मेजर
अरे शेरवान रे, कोरड झालं. अरे शेरवान नाही तर वगराळ्यानं तोंड फोडील मुंगसावणी तोंडाच्या. चल शेरवान.
अहो दोन बकेटी.
भाकरी संपू दे, नाही तर पालत घालून तुडवील बारक्या बारक्या पायानं. निघ माझी शेरवान.
पाणी पिल्यासारखं शेरवा प्यायला.
तुझ्या बापाच्या घरचं द्यायलास का? कशाला म्हणाव 300 रुपयात अनलिमिटेड.
धरा.
तू निग्रामध्ये पोट फुगवीचील. तुझं काय चलीन तर बरोबर दिसत नाही मला. आता जरा हळूहळू मजा घ्यायचा. चांगलं बनवितेत कडू म्हणून येतोय तर हे मला भाकरी नाही, शेरवा नाही, मटण नाही, कोंबडी अंड्याला गेली, बकर पळून गेले बकरीच्या माग, नुसते बहाणे यांचे. अरे. काय अवघड झाली माझी जिंदगी.
आता हप्ताभर टेन्शनच नाही. हा. आयला. दोन बकेट तर ठार झालं, एक बकेट उरला शेरवा. लय तिखट लागले. हा, गणपतीच्या आरतीतला शेप उचलून आणलेला आहे. <laughs> आयला, काय का असं ना, गणपतीमध्ये 10 दिवस भागलं बर का. काय का असं ना, लोक पूजेला बी चांगला शेप ठेवतात बघा.
आता दिले म्हणते ते. दिले मग आता ते पुन्हा त्याच्यासाठीच चालू आहे. बोलतो म्हणतो गडबड आहे जास्त.
आता जरा बरं वाटलं. अरे डुकरा.
डुकरा नाही हो, बबड्या.
अरे बाबड्या आणि डुकरा एकच आहे, दिसायला तर डुकरावानीच आहेस की.
तुम्ही डुकरासारखं खावला लाव.
मला बोलतोस का? चल, पैसे देत नाही आता.
जा, देऊ नक. तसं बी मालकासोबत फुकटच खावला लास.
ए, ए.
फुकट्या कुठला की, चल.
ए, उचल ते बकेट आणि ते तुझ्या. हट.
टाकून द्यायचं काम नाही बरं.
दुसऱ्या बारीच बाकऱ्याच्या जागी तुला टांगीन, वाकट्या तोंडाच्या. डुकरा म्हणतोस का? बिल देत नाही, जा सांग तुझ्या मालकाला.
जा, जा.
आ, चल. आयला. या बाग, तुझ्या हॉटेल पुढे हात धुतो. डबल जर आलो तर माझं नाव बदल. पार्सल मागवतो, पार्सल.
अरे जा रे डुकरावनी तोंडाच्या. हा, जा जा चल. कशी ऍक्टिंग आहे. आज मी धुतलं का नाही? हा, मालक गेलता बाजारला, मला कळालत ते डुकराचं पिलू आहे का नाही, निवळ येड आहे. त्याला दबाव टाकून भाकरी थापून खाऊन टर. आता मालक आला की त्याला पालतं घालून तुडवितय. लय मला म्हणत होता ह्याला येऊ देऊ नका. आता काय करतोस? हा बेटा, अण्णा सोबत पंगा आहे हा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत जा. बिग बॉस मध्ये उगं थोडक्यात अडकलंय. हा, वाढवा बरं तेवढा हा. बघा, तुमच्या पाय पोटाचा विचार सुद्धा करणार मी. हा, आता खातो, सकाळी त्रास झाला तरी हरकत नाही, तेवढं लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर 1 मिलियन करा, जेणेकरून आपल्याला बिग बॉस मध्ये अण्णा धिंगाणा करणार. चला.